जय आदिवासी. आदिवासी उत्सव समिती पुणे पिंपरी चिंचवड आयोजित क्रांतीसुर्य भगवान बिरसा मुंडा आणि आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांची संयुक्त जयंती कार्यक्रम निमित्त सर्वांनी, सर्व आदिवासी बांधव, विद्यार्थी विद्यार्थिनी यांनी रविवार दिनांक 29 डिसेंबर रोजी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे ही सर्व समाजाच्या वतीने विनंती आहे. जय आदिवासी.
सर्वांना मानाचा, सन्मानाचा जय आदिवासी, जय सेवा, जय जोहार. आज आपण आपल्या धानोरी मुंजाबा वस्ती या परिसरामध्ये भीमाशंकर तरुण मंडळ ह्या ठिकाणी पहिली मीटिंग आयोजन केली. त्याच्यानंतर दुसरी मीटिंग आपण दिघीला आयोजन केली. तिसरी मीटिंग गुरुपिंपळ्याला आयोजन केली. त्याचप्रमाणे चौथी मीटिंग पुन्हा ह्याच मंडळाच्या ठिकाणी आयोजित झालेली असून त्या दृष्टीने सर्व समाज बांधवांपर्यंत हा मेसेज गेलेला आहे की 29 तारखेला, चालू महिन्याच्या 29 तारखेला आदिवासी संयुक्त जयंती हा कार्यक्रम, क्रांतिकारकांचा कार्यक्रम, आदिवासी समाजाची अस्मिता आणि अस्तित्व टिकविण्याकामी हा कार्यक्रम पुणे शहराच्या धानोरी मुंजाबा वस्ती या परिसरात होत असून सर्व समाज बांधवांना जाहीर आव्हान करतो की विद्यार्थी वर्ग असो, IAS अधिकारी असो किंवा आपल्या खेडेगावातील एक आदिवासी बांधव असो, सर्वांना विनंती आहे की ह्या कार्यक्रमाला आपण भरभरून सर्वांनी यथोचित असं योगदान देऊन सर्वांनी आपली उपस्थिती दाखवावी ही समाजाच्या वतीने मी कळकळीची विनंती करतो. आणि हा कार्यक्रम आपल्या समाजाच्या वतीने या जगभरात आदिवासी समाज हा पाचव्या अनुसूची, पेसा कायदा ह्या सर्व पद्धतीच्या व्याख्यान होणार आहे आणि त्या व्याख्यानाचा लाभ घेण्यासाठी सर्व समाज बांधवांनी उपस्थिती दाखवून आपल्या समाजाचे अस्तित्व टिकवायचं आहे. एवढे बोलून मी थांबतो. सर्वांना मानाचा जय आदिवासी.
रविवार दिनांक 29 डिसेंबर 2024 रोजी सकाळी 9 ते 4 वाजता, स्थळ गगनगिरी चैतन्य गगनगिरी कार्यालय, धानोरी, पुणे 15. आदिवासी उत्सव समिती पुणे पिंपरी चिंचवड क्रांतीसुर्य भगवान बिरसा मुंडा आणि आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांची संयुक्त जयंती कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तरी सर्व समाज बांधवांनी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहायचे आहे. या कार्यक्रमामध्ये जास्तीत जास्त महिलांनी सहभाग घ्यायचा आहे. जय आदिवासी.